काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागवे ते, काय द्यावे त्यासे व्हावे उतराई. तशीच गत झाली माझी देवीदास बाबाला काय देऊ, माझ्याजवळ काहीच नाही. विठ्ठल विठ्ठल. तेवढं तेवढं सुया चालायला लावतो तुझ्या बाबाने हे येडं लावून दिलं. विठ्ठल विठ्ठल. खरोखरच संतांचे खूप उपकार आहे. आणि आता बघा ना आपण इथं हे आता एवढाले रोपट अजून केवढाले करायचे. आणि या रोपटाला आतापासून एक दिवस मी तिथं शाळेवर गेलो होतो, अक्षरशः गादीवर उभा आहे मी, मला एक दिवस झोप आली नाही. तुम्ही म्हणाल की देवीदास महाराजांना याला कीर्तन दिलं म्हणून हे असं म्हणून राहिलं, कीर्तन फक्त नारळावर आहे म्हणून पक्क्यानं बोलून राहिलो. तुम्हाला तिकडे वाटन सप्त्यामध्ये गेला पाच दहा हजार असेल, पण नाथबाबाच्या दारात सांगतो की कीर्तन फक्त नारळावर आहे आणि तुम्हाला कोणाला घ्यायचं असलं तर नारळावरच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता तुम्हाला असं वाटेल नारळावर आहे तर काही एखादा भस्कम फोन करून शेंडीच्या कार्यक्रमाला कीर्तन घ्या म्हणून, एवढं तरी ध्यान ठेवा. शेंडी गिंडी नाही, फक्त नारळावर आहे. देवीदास बाबाची इथे गेलतो, हा विषय चालू आहे आपला. अक्षरशः बघितलं तर देवीदास बाबांना दाखवलं ही शाळा आहे म्हणे, एक बांधकाम चाललंय हे वगैरे. मागच्या वर्षीपासून जायचं चाललं पण जाणंच व्हायना. एक दिवस सिल्लोडला गेला असता असंच बाबाला विचारलं तर बाबा त्या अलीकडं केरळाच्या अलीकडं गाव आहे कोणता, आंध्राच्या त्या जंगलात तेरशाचं कीर्तन चालू, सारे पोरं उन्हात पळाट्यानं गाडी. बाबाला म्हणलं लय मांजळ पाकिट असेल म्हणे, बाराशे रुपये भरले असं म्हणले जाऊन. विठ्ठल विठ्ठल. तर माझा सांगायचा उपकार या महाराष्ट्राच्या भूमीवर संतांचे उपकार आहे, पण आता कलियुगामध्ये हे सुद्धा लोक संतासारखेच आहे. अक्षरशः यांच्या घरात गेलो तर दोन मिनिटं सुद्धा मी तिथं थांबलो नाही. आता कसं आहे, मला चुलीचा तारा म्हणून तुम्हाला सांगू राहिलो, या झोपण्याची अलर्जी मला, पण तुम्ही माणसानं तुपले घरचे का बिगर चुलीचेच होते का? आता गॅस होता का? नाही, पण मग आता थोडा त्रास व्हायला लागला वयाना, अलर्जी असल्यामुळं मला बोलता येईना, पण भगवंताच्या गादीवर उभा आहे, मला नाही वाटत काही निपूर पडेल म्हणून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर आपला विषय हा चालू होता, महाराष्ट्रावर संतांचे उपकार आहे, आपल्या तालुक्यावर सुद्धा आहे. हे पोरं जेव्हा बघितलं मी अक्षरशः या पोरांना घेऊन स्वतः देवीदास बाबा, देवीदास बाबाचे आई वडील, धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या,
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची. कुळे कन्या पुत्र होती ते सात्विक, ए तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख.
धन्य माता पिता तयाची, तयाचा हरिक, तयाचे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आज देवाला हरिक वाटण्यासारखं काम या ठिकाणी देवीदास महाराज मिसाळ करत आहे, पवार महाराज करत आहे, त्यांना साथ देत आहे आपले बनसोड महाराज. फेटा बांधला आणि ना जरा ढिल्ला बांधला, त्याच्यामुळे नाव ध्यानात नाही राहिलं. विठ्ठल विठ्ठल. सांगायचा भाग हा तर माझा, या जगामध्ये पैशाला किंमत नाहीये. तुम्ही म्हणता असाल सगळं जग पैसे पैसे करतंय, पैशामध्ये जर समाधान असतं तर या ठिकाणी एवढी गर्दी झाली असती का? आणि आपल्याजवळ गाड्यानी आपण पै पै आलो, पण तुम्ही पहा आपल्यापेक्षा गाड्यावाले जादा परेशानी, गाड्या कुठं लावायच्या? तर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर मी या ठिकाणी हेच सांगू इच्छितो, धन्य माता पिता तयाची या कोळी कन्या पुत्र तयाचं हरिक वाटलं पाहिजे. असं काम सिल्लोड तालुक्यामध्ये हे सगळे महाराज मंडळी करत आहे. आणि सगळ्यात माझ्या तालुक्याचंच नाव का घेतो मी, की ते अनाथ आश्रम आहे आणि या ठिकाणी बिगर पैशाचं कोणी काही करायला तयार नाही. असे शंभरात एखादे माणसं आपला घरापासून विषय निघाला होता, आपण परत तिथंच जाऊ. घरामध्ये मी दोन मिनिटं सुद्धा थांबलो नाही, एवढी भाप आली. अक्षरशः सगळं दाखवलं मला, कूड दाखवला, चक्कीचं हे दाखवलं, ते त्या गरमाट तिथं अक्षर एवढं गरमी भयानक. पण म्हणलं बाबा नाथ महाराजाच्या जर तुमच्यावर कृपा झाली तर दुसऱ्या वर्षी या ठिकाणी सगळी पीओपी फॅन सगळं या ठिकाणी होईल असं मी या शब्द या इथं देतो, इथं षष्टीच्या ठिकाणी देतो की नाथ बाबा देवीदास बाबाला काहीच नाही पूर पडू देणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बरेच लोक आहे, आज बी बरेच लोक आहे की पैठणला येतात पण त्यांना माहित नसतं आपण कधी येतो. कोण तर त्याला पाच पन्नास जण घेऊन येते ना, तेव्हा कसं कळत पाच पन्नास जण ते पा ते जातं नदीत, एक हाती भाकरी सव्वाशे रुपयाला परात, ते वाहतं खालतं काही वरतं. असंच लोकांना वाटतं की नाथबाबा असेच वायले वायल नाही, नाथबाबा आज बी पाण्यात आहे, पण त्या त्या जातीचे आपण असलो तर नाथबाबाचा आज बी आपला स्पर्श होईल. नाथबाबा जलमय होईल, जलमय होईल म्हणजे जलात आहे, पाण्यात आहे, आज पण आहे. पण आपण त्या लायकीचं जर असलो, त्या भक्तिभावानं जर गेलो तर नाथबाबा भेटन आणि या ठिकाणी श्रीखंड्या भेटन, या ठिकाणी सगळं काही भेटन. परंतु आपण सगळं काही सोडून या ठिकाणी आपल्या कुठं लक्ष असतं तर आपलं सगळं परमार्थ सोडून आपलं सगळं लक्ष आपल्या घरी संसारात असतं. आणि आता आपण जर सगळेजण पै आलात, अक्षरशः मला असं वाटलं की यांना सगळ्यांना देव भेटला पाहिजे. मला गाडीत एवढं ऊन लागलं तर तुम्हाला पै पै किती लागलं असेल, पण मग तुम्ही मी येऊस तर देव पण ठेवलं ना तर चांदा म्यांदा झाले असते सगळे. देव भेटणं काही एवढंच सोपं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सगळी धडपड या ठिकाणी देव भेटण्याकरता चालू आहे आणि देव भेटणं या ठिकाणी एवढं नशिबात नाही. त्याच्याकरता आपलं पूर्वीजन्मीचं पुण्य लागतं. आणि या ठिकाणी असाच पैठणचे नाथ बाबा एक वेळेस असेच फिरायला गेले असता, फेरी मारली असता जनार्दन स्वामी त्यांचे गुरु होते, त्यांच्याकडे गेले आणि त्यांचे दर्शन झालं. आता दौलताबादले लांब आहे का जनार्दन स्वामीचं? आज पण तिथं बघा तुम्ही एक दगड आहे जिथं नाथबाबा त्यांना भेटले, तिथं पण नाथबाबा भेटले ना. असेच चालत चालत असे दक्षिणीकडे दासोपंत नावाचा एक ब्राह्मण होता, तोपर्यंत भजन करा, मी पुढे सांगतो. विठोबा रखुमाई
हो बार हो बार हो बार जय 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 विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. तुम्ही बघा.
तर या ठिकाणी नाथबाबा या ठिकाणी दासोपंताकडे गेले असता आप-, आपण सगळेच जण दासोपंताला ऐकून आहे. कोणतं गाव बाबा दासोपंत? अंबाजोगाई. अंबाजोगाईला दासोपंत म्हणून एक ब्राह्मण होता, श्रेष्ठ ब-, ब्राह्मण होता. आणि त्या ठिकाणी ते दत्त भगवंताचे भक्त होते. त्या ठिकाणी भगवंत अक्षरशः त्यांच्यासोबत सोंगड्या खेळायला यायचे. त्या ठिकाणी गवळणी असे नाथबा त्या ठिकाणी दासोपंताला खूप अहंकार झाला. आणि ज्या वेळेस अहंकार होतो, अहंकार झाल्यानंतर माणसाजवळ काही राहत नाही. तसंच या ठिकाणी दासोपंताला अहंकार झाला आणि नाथबाबा तिथं भेटी करता गेले असता नाथबाबाला सांगितलं की आता सध्या तरी आमची दासोपंताची पूजा चालू आहे, तुम्हाला आज रात्रभर मुक्कामी राहावं लागेल. तर त्या ठिकाणी सेवकांनी सांगितलं आणि नाथबाबांनी सांगितलं. दासोपंतांनी विचारलं कोण आलंय, तर नाथबाबांनी एकेरी उल्लेख केला की या ठिकाणी मी पैठणचा नाथ आलो असा निरोप द्या म्हणून. आणि भगवंत संतांचं मन खूप मोठं असतं आणि नाथ निरोप दिला आणि त्या ठिकाणी सांगितलं की आता एक घंटा आजच्या दिवस मुक्कामी राहा आणि नंतर तुम्हाला दासोपंत भेटेल. आणि त्या ठिकाणी दासोपंत आणि नाथबाबाची भेट झाली. त्या ठिकाणी त्यांना अहंकार झाला की आपल्या घरी दत्त भगवान येतोय. पण नाथबाबांनी सांगितलं एखाद्या वेळेस आला तर या म्हणे आमच्या पैठणला. आणि त्या ठिकाणी एक दिवस असाच झालं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर दासोपंत दासोपंत या ठिकाणी नाथबाबाच्या इथं पैठणला भेटी करता आले आणि दासोपंताला असं वाटलं की नाथबाबाकडून आपलं काय होणार आहे. त्यांच्या सगळं हजारिक सेवक आले आणि हजार सेवक येऊन त्या ठिकाणी या बाजूला थांबले आणि नाथबाबाला निरोप द्या म्हणे की दा दासोपंत आले आंबेजोगाईचे. आणि नाथबाबांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांना सांगा. आता दासोपंताला एवढा अहंकार होता की त्यांना वाटलं हजार दोन हजार लोक नाथबाबा थोडी जेवू घालणार आहे, पण इथं या इथं पूर्ण वाड्याला नव्हे तर सगळ्या लोकांना पुरणाच्या पोळ्या काय नव्हतं नाथबाबाच्या घरी. श्री शांती संत शांती एकनाथ बाबा जे म्हणतोय आपण ते नाथबाबांनी या बाकीच्या सगळ्या संतांनी बघितलंय. नाथबाबाच्या घरी खूप श्रीमंती होती आणि त्या ठिकाणी दासोपंतांनी निरोप धाडला आणि दासोपंताला त्या ठिकाणी नाथबाबांनी बोलवण्यात आलं आणि दासोपंत नाथबाबाला बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी दरवाजात जात असताना त्या ठिकाणी दासोपंताला चोपदाराने अशी काठी लावली. अभंगाचं शेवटचं
म्हणे देवा रावे त्याचे घरी, निळा म्हणे देवा रावे त्याचे घरी,
निळा म्हणे देवा रावे जाते घरी, निळा म्हणे देवा रावे जाते घरी,
निळा म्हणे देवा रावे त्याचे घरी, निळा म्हणे देवा रावे त्याचे घरी,
निळा म्हणे देवा रावे जाते घरी, निळा म्हणे देवा रावे जाते घरी,
दत्त तोपधारी करी, दत्त तोपधारी करीत ते श्रीखंडा चंदना उघडून कारी, श्रीखंडा चंदना उघडून करी,
हे दत्त तोपधारे करीत, दत्त तोपधारे करीत श्रीखंडा चंदन उगलोनी करी, श्रीखंडा चंदन उगलोनी करी,
तरी गंगा तिरी धुता.
वस्त्र गंगा तीरी धुतसे. वस्त्र गंगा तीरी I I हा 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 वस्त्र गंगा तीरी
वस्त्रे गंगा तिरी धुतात.
वस्त्र गंगा तीरी धुतसे गंगा तीरे गंगा तीरी वस्त्र गंगा वस्त्र गंगा तीरी
वस्कर गंगा दास आ चंदा श्रीखंडा चंदन उघडून करी
श्रीखंड्या चंदना उघडोनी रे
दासभक्तांना सुद्धा या ठिकाणी अहंकार चालला गेला. या ठिकाणी पाहिलं तर आपल्या घरी जे दत्त भगवान आपण पूजा करतो ते नाथ बाबाच्या घरी चोपदार आहे आणि त्या ठिकाणी दासोपंतांचा सुद्धा अहंकार चालला गेला. आणि हे सुद्धा कोणी सांगितलं तर निळोबा रायाने हे शेवटच्या चरणामध्ये ते सुद्धा सांगितलं की या ठिकाणी मी पाहिलं आहे की नाथ बाबाच्या घरी दत्त चोपदारी करत आहे, हे मी बघितलं आहे. एवढा सरळ सरळ या अभंगाचा मला जमेल तेवढा भावार्थ मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. गरमाटानात काही चुकलं असेल माफ करा. या ठिकाणी वातावरण खराब आहे, पाणी यायचा अंदाज आहे, असं हवामान खातं आपले बाबा यांनी सांगितलं मिसाळ बाबांनी. आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर देवा तुका चरण भावा गुणा गाईना लगे मुक्तीधर संपदा सर्व. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय विठ्ठल जय हरी
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बोलिले गुरे बेटे बापुरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार व्याकुळा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे जाणी स्वतः क्षमया पैकी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आजची झालेली कीर्तन सेवा आमच्या आदरणीय परमस्नेही परममित्र डॉक्टर शिवाजी महाराज इंगळे आपला व्यवसाय करून परमार्थामध्ये उत्तम कार्य ज्यांचं चालू आहे, कमी जास्त बोलता येत असेल पण अंतःकरणात ज्यांचा भाव शुद्ध आहे असे आमचे शिवाजी महाराज आहे. जसं त्यांचा अभ्यास आहे, अभ्यासापेक्षा बोलणं त्यांचं जास्त गोड आहे म्हणून कोटी कोटी धन्यवाद देतो. आजचं अन्नदान भगवान रामनाथ आंबेलवादे, बरोबर का काका? रामनाथ भगवान आंबेलवादे यांचं आजचं अन्नदान आहे. दोघांनाही कोटी कोटी धन्यवाद. आणि आता लगेच लगेच बसून घ्यायचं. ज्यांची बीसी बाकी आहे त्यांनी बीसी जमा करा आणि जे इथं धर्मशाळेवर आले असतील त्यांनी सुद्धा जमा करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या आवारामध्ये कोणी जर बिडी पिताना, तंबाखू चोळताना, भांडणं करताना कोणी जर आढळलं तर रीतसर अपमान करून धर्मशाळेच्या बाहेर काढल्या जाईल. व्यसन कुठल्याही प्रकारचं धर्मशाळेत खपवून घेतल्या जाणार नाही, एवढीच महत्त्वाची सूचना.